नमस्कार, आज आपण नेक्सस तंत्रज्ञान ज्या ऊस पिकासाठी वापरलेलं आहे त्या ऊस पिकावरती आपण आलेलो आहे. तर ह्या ऊस पिकासाठी कशा पद्धतीनं तंत्रज्ञान वापरलं हे आपण आपल्यासोबत शेतकरी आहेत त्यांच्याकडनं आपण सगळी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहे. तत्पूर्वी साहेबांचं आपण नाव, गाव व पत्ता जाणून घेऊया. साहेब, तुमचं नाव, गाव, पत्ता सांगा.
नमस्कार, माझं नाव राजू अल्लाबश नाईकवाडे, गाव उदगाव, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर.
ओके सर, तुम्ही ह्या ऊस पिकासाठी नेक्सस तंत्रज्ञान वापरलं, किती आळवणी आणि किती फवारण्या केल्या?
यामध्ये 2 आळवण्या केल्या मी आणि एक फवारणी केली आपल्या.
दोन आळवणी आणि एक फवारणी ह्या प्लॉटसाठी झाल्या. आता जस्ट आल्यानंतर तुम्ही एक वाक्य बोलला की इतर शेतकरी तुम्हाला ह्या प्लॉट विषयी काय बोलायचे?
हां साहेब, कसं होतं माहिती आहे का, आता हे खोडवा नसून निडवा आहे, चौथं पीक आहे, चौथा वर्षाचं पीक आहे.
चौथ्या वर्षाचं पीक आहे, म्हणजे लावण, खोडवं, निडवा आणि चिडवं.
लावण, खोडवा, निडवा, चिडवा आहे.
ओके.
चिडवा असल्यामुळं मला सगळी काय म्हणाले, ही साईडची माझे मित्र आहे ती, हे काय येणार नाही आणि पलटी मारून टाक आणि ऑगस्टमध्ये लावण कर, काढून टाक म्हटले.
हां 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 हां, काढून टाक म्हणत होते.
मग मी एक माझा मित्र आहे निसार मुजावर म्हणून, हां, मला त्यांनी म्हटले हे असं असं वापरू आपण, एक ट्रायल बघूया.
अच्छा, मुजावर साहेबांनी तुम्हाला हे तंत्रज्ञान दिलं. हां हां
ठीक आहे म्हटलं मी. मग ते आळवणी केली, सुरुवातीला ठेवलं होतं आम्ही तसंच त्याला, आणि त्याचा रिझल्ट तुमच्यासमोर आहे.
हां. वापरायच्या आधी काय परिस्थिती होती? काढून टाक म्हणत होते म्हणजे?
काढून टाक, मला सुद्धा तसंच वाटत होतं, मी हे काढून टाकावं.
हां, म्हणजे आधीचा फोटो वगैरे आहे?
हाय हाय हाय
हाय हाय हाय.
आहे ना? ठीक आहे, ओके.
हाय, मला सुद्धा तसंच वाटलं की काढून टाकावं आणि जरा ऊन खाऊन दे, ऑगस्टमध्ये लावण करावं.
व्हिडिओमध्ये एडिट करू आपण. हम्म, हम्म.
मग मित्र म्हणला आपण ट्रायल करायला काय हरकत नाही, ऑगस्ट पण पडण्यापेक्षा आपलं आलं तर आलं, नाही तर मग वरला करूया असा विचार केला ते.
हां हां. अच्छा,
आता ते आम्ही ठेवणार मी ते
म्हणजे अजून एक फवारणी याला बाकी आहे.
एक फवारणी आणि 2 आळवणी अजून बाकी आहेत.
बरोबर. नाही, किती एकर क्षेत्र आहे?
आता एक एक एक
एक नाही, सुरुवातीला
1
एकर
काय केलं तसं
एकर.
एक एक
हां,
ते अर्ध केलं
अर्धच केलं आम्ही,
म्हणजे
यातलं निम्मांच्या भावाचं होतं.
अर्धा अर्धा एकर.
हां हां
मग ते भावानं बी यांना काय म्हटलं, आता ते बी तूच कर.
हां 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 हां.
मग आता परवाची फवारणी सगळी केली, आळवणी फक्त निम्म्यात इकडे केलं.
म्हणजे त्याच्यात आणि ह्याच्यात डिफरन्स दिसतोय.
डिफरन्स
हा,
जिथं आळवणी केल्या त्यात.
आता तुम्हाला दिसलाय बरोबर. आता त्याची कसं आहे, इथनं खाली तुम्ही अर्धा एकर गेला की नाही
दिसतंय
हां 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 हां.
तर त्याची उंची अजून जरा कमी आहे. आता हे आम्ही बाकीचं मारल्यानंतर त्याच्याबरोबर येणार, गॅरंटी
ते फक्त जरा फवारणी झाल्या, आळवण झालं त्याला.
चांगली झाल्या.
आहे मला आता हे आहे.
ठीक आहे, विश्वास वाटतोय.
हो, 100%.
बघा, नेक्सस तंत्रज्ञान हे शेतकऱ्याचा उत्पादन खर्च कमी करून उत्पादन वाढवण्यासाठी आपण काम करतोय. वापरायच्या आधीचे फोटो आपल्याकडे आहेत, वापरल्यानंतर रिझल्ट आल्याचा आपण आता व्हिडिओ घेतोय.
आता तुम्हाला अनेक दुसरं सांगतो.
हां हां
आता हे वापरल्यानंतर मी ह्याच्या पाला कुठलंही एक चिमट असं किंवा युरिया किंवा असं रासायनिक काहीही टाकलेलं नाही,
रासायनिक काय टाकलं नाही.
हां हां.
फक्त हे ह्याच्यावरच एवढं काढलेलं आहे.
फक्त ठीक आहे.
असं तुम्हाला जमीन जावं
बघा, उत्पादन खर्च कमी झाला पाहिजे आणि उत्पादन वाढलं पाहिजे, हे नेक्ससचं एक व्हिजन आहे आणि हे घेऊन आपण मार्केटला चाललोय.
तेच मग
आता ज्या वेळेला आपण ह्या प्लॉटचं हार्वेस्टिंग करणार त्यावेळेला सुद्धा आपण ह्याचा एक व्हिडिओ करणार आणि काय रिझल्ट आला किंवा उत्पादनामध्ये किती वाढ झाली हे आपण त्या व्हिडिओमध्ये बघणार.
100. आता तुम्हाला साहेब मी आता थोडं गेलेलं माझ्याकडे बिल आहे, तुम्हाला दाखवा म्हणलं तर मी दाखवू शकतो.
हां हां
आता ह्यामध्ये 21 गुंठ झाला आहे एकरमध्ये.
हां
आता ह्याचा रिझल्ट आपल्याला हे गेल्यानंतर निघणार.
हां. हार्वेस्टिंगच्या वेळेला आपल्याला कळेल त्यावेळेला.
इतर शेतकरी बांधवांना तुम्ही काय सल्ला द्याल ह्या तंत्रज्ञानाविषयी?
आता माझ्या हिशोबाने तर मी माझं मूळ बिझनेस काय शेती नाही आहे साहेब.
हां.
माझा मूळ बिझनेस आहे बिल्डिंग कॉन्ट्रॅक्टचा.
बर.
मला शेतीची आवड आहे.
अच्छा.
काय याच्या पहिला मी बाहेरची शेती घेऊन करत होतो.
हां.
त्यामुळे मला हे शेतीमध्ये आवड असल्यामुळे मी ह्यामध्ये केलं तर व्यवस्थित करायचं, नाही तर थोडं का असं ना त्या हिशोबाने ते त्यामध्ये लक्ष घाल.
हां. फुटवा किती झालाय जरा मेजून दाखवता.
ते बघा की जरा.
एक एक हे मेजा बरं. पानाची रुंदी, काळोखी वगैरे जबरदस्त झाल्या.
तुम्ही हे जर बघणार असला ते बाहेर.
हे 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 बाहेरचीच घ्या.